जिल्हाधिकारी सोलापूर यांनी जाहीर प्रकटनाद्वारे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी जिल्हा परिषदेचे गट आणि पंचायत समिती गणरचनेचे आज अकरा वाजता आरक्षण सोडतीचा कार्यक्रम जाहीर केला होता. जिल्हा परिषद आरक्षण सोडत सोलापूर येथे होते आणि पंचायत समितीचे त्या त्या तालुक्या मुख्यालय यानुसार आज आपल्या टाउन हॉलमध्ये पंचायत समितीच्या गणांची आरक्षण सोडत काढण्यात आली. एकूण आपल्याला माहीत आहे की सात गट आहेत, त्यामुळे चौदा जिल्हा परिषद चौदा पंचायत समितीचे गण आहेत. त्यापैकी दोन गण हे अनुसूचित जातीसाठी राखीव, तीन गण हे नामाप्र प्रवर्गासाठी राखीव आणि उर्वरित नऊ गण हे सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव. दोन अनुसूचित जातीपैकी एक महिला, तीन नामाप्र आहेत, त्यापैकी दोन महिला, एक नामाप्र आणि नऊ सर्वसाधारण, त्यापैकी चार सर्वसाधारण महिला आणि पाच सर्वसाधारण अशी सोडत सगळ्यासमोर आज काढण्यात आली. अनुसूचित जातीमध्ये वाडेगाव आणि आजनाळे लोकसंख्येच्या उतरते क्रमानं आपल्याला आयुक्त महोदयांनी निश्चितच करून दिलं होतं. त्यापैकी वाडेगाव ही अनुसूचित जाती महिला आलेली आहे, तर आजनाळे हे अनुसूचित जाती आहे. नामापूरमध्ये एखतपूर, चिकमहूद आणि वाकी शिवणे, त्यापैकी वाकी शिवणे आणि चिकमहूद ना एखतपूर हे नामाप्र महिला आणि उर्वरित नऊ ज्या सर्वसाधारण आहेत त्यामध्ये चार सर्व चार सर्वसाधारण महिला आणि पाच सर्वसाधारण अशी सोडत निश्चित केली.
पहिले पंचायत समिती गण किती होते आणि आता नव्याने किती समाविष्ट करण्यात आले?
गेल्या निवडणुकीला ही चौदा जिल्हा परिषद पंचायत समिती सात जिल्हा परिषद सात गट आणि चौदा जिल्हा परिषद गण होती. या निवडणुकीत आपल्या तालुक्यात कोणताही बदल झाला नाही. सात जिल्हा परिषद गट आणि चौदा जिल्हा परिषद गण कायम आहे.
धन्यवाद.